मुळ्याची भाजी बनवून तयार आहे. भाजीसाठी लागणारे साहित्य. कढईत तेल गरम झाले आहे, त्यात पाव चमचा मोहरी टाकतीये. मोहरी छान तडकली की त्यात पाव चमचा जिरे टाकतीये. आता हिरव्या मिरची टाकतीये. पाच ते सहा हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्याही कापून घेतल्या आहेत. फोडणी खमंग परतून घेतीये. पाव चमचा हिंग टाकतीये. एक वाटी बारीक चिरलेला कांदा ॲड करतीये. कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतीये. दोन मिनिट कांदा परतून घेतलाय. आता यात किसलेला मुळा ॲड करतीये. अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतीये. पाव चमचा हळद टाकतीये. फोडणीत हळद घालायची राहून गेली. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतीये. दहा मिनिटे झाकण ठेवून वाफ काढत आहे. मस्त भाजी शिजली आहे. दहा मिनिटांमध्येच भाजी तयार होते. मुळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा साईड डिश म्हणूनही आपण ही भाजी खाऊ शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Recipe आवडली असेल तर please like, share and subscribe.